नगर परिषदेच्या निवडणुकांची धामधूम सुरू आहे मात्र बीडच्या गेवराईमध्ये थेट भाजपाच्या उमेदवाराकडनं मतदारांना धमक्या दिल्या जातात त्याचबरोबर उमेदवारांना देखील धमकी दिल्या जातात असा प्रकार समोर आलेला आहे संजीवनी चाळक म्हणून काँग्रेसच्या चा गेवराय नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत त्यांना थेट धमकी दिली की किती वेळेस निवडणुकीला उभा राहतात जरा माघार घ्या अशी धमकी गीता पवार यांनी दिल्याची की तक्रार संबंधित संजीवनी चाळक यांनी गेवराई पोलिसांकडे गेल्या होत्या मात्र त्यांची तक्रार देखील घेतली नाही असा आरोप त्यांचे पती मनोहर चाळक माझ्यासोबत आहेत सर काय प्रकार घडलेला होता नेहमीच त्याला तुम्हाला थेट धमकी देण्यात आलेली काय प्रकार आहे मी मनोहर शिमाजी चाळक सन एकोणीसशे चौऱ्याऐंशी आजपर्यंत नगर परिषदेच्या प्रत्येक पंचवर्षीच्या निवडणुकीला मी पॅनल उभा करीत असतो आणि कालच्या बारा तारखेला भाजपचे उमेदवार आणि काही म नगरसेवक वाडामध्ये फिरत असताना उम भाजपचे उमेदवार आमचे माझ्या घरी आले मी घरी नव्हतो आमचे पत्नी घरी होत्या त्यासाठी मी फाराम होता आणि उमेदवार आमची सोन या दोन्ही उमेदवार घरी होते आणि दारात आल्यानंतर भाजपच्या उमेदवारांनी बाहेर बोललं बोलल्यानंतर आमच्या आम आमच्या परिवाराला जे पोहोचार करायचं नमस्कार वगैरे केला पाणी घ्या वगैरे बोलले पण विद्यमान भाजपचे उमेदवार हे आमची बहीण आहे मी आदरणीय ताईला तुमच्या चॅनलच्या माध्यमात सांगतो की आमच्या घरी आल्यानंतर तुम्ही आमच्या पत्नीला डायरेक्ट धमकी दिली की तुम्ही बार बार कोर निवडणुका लढता कोर उभा राहता आता तुम्हाला बघावं लागेल अशी भाजपाच्या उमेदवार महिला उमेदवारी आमच्या घरी येऊन धमकी दिली तुम्ही तक्रार घेऊन गेले होते काय घडलं पुलशनला तर हे धमकी दिल्यानंतर मी बाहेरगावी होतो मी येण्या अगोदर आमचे घरचे जेवराही पोलिटिशनला गेले संबंधित बारा तारखेला ड्युटीवर असणारे जमादार यांनी सांगितले की आमचे वरिष्ठ इथं नाही तुम्ही परत या मग आमचे घरचे मुलगा आणि अजून दोन महिला पोलिटिशनमध्ये थांबल्या मग त्यांनी ती तोंडी तक्रारीची नोंद घेतली आणि नंतर त्यांनी सांगितलं की बाबा पोलिटिशन मार्फत सांगितलंच आलं की आम्ही संबंधितला सांगितलं इथून कुठं ते तुम्हाला कुठे आणणार नाही रोडणार नाही घरी येणार नाहीत म्हणून समाधानी आहेत का पण बिलकुल नाही कारण भाजपचे उमेदवार भाजपचे उमेदवार यांचे आजच सासरे एकोणीसशे चौऱ्याहत्तर ला पाच वर्षे नगराध्यक्ष पाच वर्षे आमदार होते त्याचे सासरे माढोराव पवार एक्क्याण्णव पाच वर्षे नगराध्यक्ष आणि पाच वर्षे आमदार होते अंशीला हे भाजपचे उमेदवार त्याच्या पतीचे भाऊ आदरणीय लक्ष्मण अन्ना पवार हे पाच वर्षे दोन हजार अकराला ला पाच वर्षे अध्यक्ष आणि परत दहा वर्षे आमदार आणि भाजपचे आताचे उमेदवार हे देखील नगरसेवक होते मागील तीस चाळीस वर्षापासून यांच्या कुटुंबात नगर सत्ता आमदारकीची सत्ता सर्व काही असतानाही या भाजपाच्या उमेदवाराचे किंवा त्याच्या कुटुंबाचे पोट भरले नाहीत मला साहेब तुम्ही तुम्हाला धमकी दिली मतदाराला देखील धमकी देतात नवीन व्हिडिओ व्हायरल होता व्हिडिओ मतदारांना धमकी दिल्या कसं बघता त्याच्याकडे या भाजपाच्या उमेदवाराकडे गावगुंडाची टोळी आहे धनसंपत्ती आहे माणूस बळ आहे सत्ता आहे म्हणून हे पुरी बसून घेऊयातील मतदाराला नागरिकाला दबाव धमकी हे दाबून ठेवतात कोणाला बोलवू देत नाहीत ही घराने शाही लोकशाहीला आपण बघू शकतो माझ्या घरी येऊन भाजपाच्या उमेदवारांना आमच्या पत्नीला धमकी दिली आणि त्याची तक्रार देण्यासाठी पोलीस स्टेशनला गेलो मात्र पोलिसांनी नुसतं समाधान केलंय मात्र तक्रार दाखल करून घेतली नाही मात्र भाजपाकडे गुंडा असे आहेत असा आरोप देखील चाळक यांनी केला नक्कीच पोलिसावर काय कारवाई करतात आणि हे गेवराई मधलं चाललेलं राजकारण कधी थांबतंय हे देखील पाहणं महत्वाचं आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका